नमस्कार, स्वागत आहे तुमचं सानिकाज रेसिपीमध्ये. गणपती येत आहेत तर म्हटलं तुमच्यासोबत एक मोदकाची रेसिपी शेअर करते. चला तर सुरुवात करूयात. मी या वाटीने अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने पूर्ण भरलेली एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता आपण हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करूयात. गॅस बंदच ठेवायचा, नाहीतर मग हे दोघांच्या गुटळ्या होतात, म्हणून अगोदर पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. तर छानपैकी मिक्स बॅटर तयार झालेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार साखर टाकायची. मी इथं 2 चम्मच साखर टाकलेली आहे. जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखर वाढवा. आता मिक्स झाल्याच्यानंतर गॅस पेटवलेला आहे. आता असं ह्याला ढवळत राहायचं, पूर्ण छान मिक्स करून घेतलेलं तर आहेच, पण घट्ट होऊपर्यंत ह्याला एकसारखं फिरवत राहायचं आहे. मला 10 मिनटं लागलेले आहेत हे घट्ट होण्यासाठी मिश्रण. तर ह्या पद्धतीत मिश्रण घट्ट झालेलं आहे ना, तर तुम्ही इथं अर्धा चम्मच तूप टाकू शकता. तुपाने काय होतं, आपल्या मोदकाला छान चव येते. तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तो नाही टाकलं तरी चालेल. इथं मी बारीक केलेली वेलचीची पूड टाकलेली आहे आणि आता मिश्रण थोडंसं थंड करूयात, म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. इथं मी पिस्ता किसून घेतलेला आहे, काजूसुद्धा किसून घेतलेला आणि खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, बदामसुद्धा छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत. आणि हे मोदक मोल्ड तर आपल्याला मार्केटमध्ये सहज अवेलेबल असतो. या मिश्रणाचे मी 2 भाग केलेले आहेत. एका साईडला थोडासा भाग काढून घेतलेला, त्याच्यामध्ये आता हे पण ड्रायफ्रूट बारीक केलेले सर्व टाकून घेऊयात. थोडासा फूड कलर टाकलेला आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात छानपैकी. आपण 2 प्रकारचे मोदक बनवणार आहोत, त्यासाठी हे मी मिश्रण वेगळंच तयार करून घेतलेलं आहे. तर आता छान तयार झालेलं आहे. तर हाताला थोडंसं तूप लावायचं, म्हणजे चिकटणार नाही मिश्रण. मिल्क पावडरमुळे थोडंसं मिश्रण चिटकतं त्यासाठी. तर आता छोटे छोटे याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे राहिलेलं मिश्रण आहे तर ते घेऊया. मोदक मोल्डला छान असं तूप आतून लावून घेऊयात आणि आपल्या हाताला सुद्धा लावलेलं आहे, तर व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि आता मिश्रणाचे म्हणजे जेवढं साच्यामध्ये बसेल तेवढंसं गोळा काढून घ्यायचा आणि छान व्यवस्थित त्या मोदक मोल्डमध्ये सेट करून घ्यायचा. सर्वीकडून छान असा शेप द्यायचा, आकार द्यायचा. आणि त्याच्यामध्ये जो आपण गोळे बनवलेले होते ते आतमध्ये आपल्याला गोळे टाकून घ्यायचे.
तर शेप छान झालेला आहे आणि आता आपण हे गोळे त्याच्यामध्ये सेट करूयात आणि आता पॅक करून घेऊयात. तर व्यवस्थित पॅक करायचं जेणेकरून आपला मोदकाला छान शेप आला पाहिजे आणि तुटला नाही पाहिजे. तर बघूयात आता कसा तयार झालेला आहे आणि छान तयार झालेला आहे मोदक आपला. आणि आता मी दुसरा मोदकसुद्धा तुम्हाला तयार करून दाखवते. सेम त्याच पद्धतीने करायचा. आपल्याकडे वेळेवर खवा वगैरे उपलब्ध नसतो किंवा जास्त साहित्य नसतं, त्यावेळेला अशा पद्धतीत तुम्ही मोदक बनवू शकता आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. 10 ते 12 मिनिटात हे मोदक तयार झालेले आहेत. तर करून बघायला काही हरकत नाही आहे. आणि दुसरा मोदकसुद्धा आपला तयार होतोय. हेच मोदक पाव किलो मार्केटला घ्यायला गेलं तर 250 ते 300 किंमत असते आणि कधी बनवून ठेवतात आणि कसे असतात ते तर आपल्याला माहीतच आहेत. तर त्यापेक्षा घरीच तयार करून बघायला काहीच हरकत नाही आणि एकदम पेढ्यासारखे असे मोदक तयार होतात. आता मी दुसऱ्या कलरचा एक करून दाखवते इथे. तर मिश्रण थोडंसं चिटकतंय म्हणून मी यालासुद्धा आतून थोडंसं तूप लावलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये व्हाईट गोळा टाकत आहे, पांढऱ्या कलरचा जो होता तो. आणि आता हा सुद्धा पॅक करून घेते. आणि मुलांना हे मोदक खूप आवडलेले. तर आता सर्व मोदक एका डिशमध्ये काढून घेतले, थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. गणपतीच्या वेळेला तर मोदक मार्केटमध्ये दुकानात खूप महाग मिळतात आणि घरात थोड्या साहित्यात आणि कमी वेळेत होतात. आणि बाप्पाचा आवडीचा नैवेद्य म्हणजे मोदकाचे लाडू. तर बघा किती दिसायला सुंदर दिसतात आणि खायला टेस्टी. तर तुम्ही नक्की ट्राय करा.